खूप असा पौष्टिकतेचा खजाना असलेली रेसिपी आज आपण पाहतोय. त्याचबरोबर यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने असतात, त्यामुळे शरीरासाठी खरंच खूप फायदेशीर आहे ही रेसिपी. सोबतच अगदी 2 मिनिटात होणाऱ्या 2 चटण्या मी बनवलेल्या आहेत. कशी बनवलेली आहे रेसिपी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्या अगोदर चॅनेलवरती जर नवीन असाल तर प्लीज गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल आणि मी बनवलेल्या छान छान रेसिपीज तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. तर इथे पहा, एक वाटी भरून मी भिजवलेली मटकी घेतलेली आहे. खरं तर मटकीला मोड आल्यानंतरच ही रेसिपी मी बनवणार होते, पण उद्या आहे उपवास, त्यामुळे आजच रेसिपी बनवायचं ठरवलं. तर भिजवलेली मटकी छान अशी बारीक वाटून घ्यायची, पण वाटण्या अगोदर यामध्ये काही घटक घालायचे. 1 इंच आल्याचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरची पण यामध्ये घालून बारीक करा. वाटताना थोडं थोडंसं पाणी घालून हे मी बारीक केलेलं आहे, म्हणजे छान असं एकदम स्मूथ असं बॅटर बनवलेलं आहे. पहा, अजून एक ग्लासभर पाणी यामध्ये घालते. आता तुम्हाला वाटत असेल की एवढं पातळ केलेलं आहे, पण यामध्ये अजून 2 प्रकारचे पीठ मी मिक्स करणार आहे. तर सगळ्यात अगोदर इथे मी गव्हाचं पीठ मिक्स करते. तर एक वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कारण एक वाटीभर मटकी होती, त्यानुसारच पिठाचं प्रमाण घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ घातल्यानंतर छान असं हे मिक्स करायचं आहे आणि गव्हाचं पीठ पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला किंवा नुसतं तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालतं. कडधान्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने असतात आणि आपल्या शरीरासाठी खरंच खूप पौष्टिक असतात ते. आणि हल्ली मुलांना पहा, कडधान्य खायची म्हटलं किंवा त्याच्या भाज्या वगैरे खायच्या म्हटलं की नको वाटतं. तर अशा पद्धतीने जर रेसिपी बनवली तर मुले अगदी आवडीने खातील. तर एक वाटी भरून मी इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर हे सुद्धा छान असं यामध्ये मिक्स करायचं आहे आणि याच्या ज्या काही गुठळ्या आहेत त्या व्यवस्थित फोडून छान असं एक बॅटर बनवायचं आहे. आणि खरं सांगू का, ही रेसिपी मी खास माझ्या मुलासाठी करते. अशा पद्धतीने पहा, याचं बॅटर तयार झालेलं आहे. जर असं घट्टच ठेवलं आहे, थोडा वेळ हे साईडला ठेवायचं आहे आणि चटणीची तयारी करते तोपर्यंत. त्यासाठी इथे अर्धी वाटी डाळे घेतलेत, त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक कट करून घेतलेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, पुदिन्याची पानं घेतलेत आणि त्याच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्यासुद्धा घेतलेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरे वापरले तिथे आणि हा देशी लसूण असल्यामुळे अगदी थोडासा म्हणजे 4च कुड्या लसणाच्या घेतलेत. कच्चे शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेत आणि पाणी घालून हे छान असं बारीक केलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने चटणी पण आपली पटकन अशी वाटून झाली. याच्यावरती तडका दिला. तडक्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घातलेला आहे. थोडंसं हिंग घातलं आणि छान असा गरमागरम तडका या चटणीवरती घातलेला आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार.
आणि व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडंसं दही घातलं तरीही चालेल. तर इथे मी दह्याची पण चटणी बनवली. अर्धी वाटी दही घेतलं, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घातली आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आणि याच्यावरती सुद्धा थोडासा तडका दिला आहे. तडक्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग घातलं होतं. तर व्यवस्थित हे मिक्स केलेलं आहे. आणि दह्याची चटणी थोडंसं दही होतं अर्धी वाटी, तेवढ्यातच मी तुम्हाला इथे बनवून दाखवले. अगदी पटकन एका मिनटामध्ये चटणी होते. छान असे मिक्स केलेलं आहे. तर झटपट आपल्या दोन चटण्या तयार झालेत. तोपर्यंत इकडे पहा पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. तर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मस्त असे कुरकुरीत गरमागरम आपण डोसे बनवतोय. तर इथे थोडंसं मी अगदी पाव चमचा बेकिंग पावडर वापरते. तुम्हाला आवडत असेल तर बेकिंग सोडा किंवा इनो घाला आणि अर्धा कप पाणी वापरते. तर पाणी घातल्यानंतर पुन्हा हे छान असं मिक्स करायचं आणि मिक्स करताना व्यवस्थित सगळीकडे बेकिंग सोडा आणि मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. डोसे बनवण्यासाठी तवा गरम करायला ठेवला. थोडंसं तेल पसरून नंतर एका सुती कपड्याने तेल सगळं पुसून घेतलेलं आहे. आणि आता हे जे बॅटर बनवले, आता आपणाला कितपत डोसा मोठा बनवायचा आहे त्यानुसार यावरती पीठ सोडायचं आहे. तर 2 पळी मी पीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित छान असं नेहमीप्रमाणे जसे आपण डोसे बनवतो त्याच पद्धतीने बनवायचं आहे. खूप भारी डोसे होतात आणि खायला तर त्याहीपेक्षा टेस्टी लागतात. तर अगदी पटकन होतात, फारसा वेळ पण नाही लागत. तर वरून थोडंसं तेल पसरवलेलं आहे आणि बघा अगदी अलगद सहज डोसा निघतोय खाली न चिकटता. आणि खरं तर डोसा एका साईडनेच भाजला जातो, पण मी मटकीचा डोसा असल्यामुळे दोन्ही साईडने भाजून घेते. तर छान असा खरपूस कलर येईपर्यंत दोन्ही बाजूने डोसा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. मस्त एकदम जाळीदार डोसा आपला तयार आहे. कधी कधी एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा म्हणजे चपाती भाजी बनवायचा खरंच खूप कंटाळा येतो, त्या दिवशी अशा पद्धतीने डोसे आणि चटणी पटकन होणारी रेसिपी आहे. तर मैत्रिणींनो रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि डोसे पहा एकदम पातळ आणि गव्हाचं पीठ घातल्यामुळे थोडेसे मऊ झालेले आहेत. तुम्हाला जर एकदम कुरकुरीत पाहिजे असतील तर गव्हाचं पीठ घालू नका, फक्त तांदळाचं पीठ वापरा. सोबतच दोन मस्त अशा टेस्टी चटण्या पण झालेल्या आहेत. गरमागरम डोश्याचा आम्ही आस्वाद घेतो. तर मैत्रिणींनो अजून जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो.
माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.